दादांनी गेली 15 वर्ष सत्तेत असताना सुद्धा चांगल्या पद्धतीने शिरूर लोकसभा मतदारसंघाची कामं केली आणि गेल्या 5 वर्षात सुद्धा दादांचा जनता दरबार हा अखंड चालू होता. आपले पाहुणे खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे हे जरी खासदार असतील तरी त्यांच्याकडे लोकांना भेटायचं फार अवघड प्रश्न होता. आम्हाला ग्रामपंचायतीला प्रस्ताव द्यायचा तरी प्रश्न पडायचा, नक्की प्रस्ताव कुठे द्यायचा बाबा. तसं दादांचं नव्हतं. आदरणीय शिवाजी दादा यांनी गेल्या 5 वर्ष सुद्धा जनता दरबार भरवला, लोकांच्या सुखदुःखात सामील झाले. त्यामुळे दादा हे नक्कीच चांगल्या अशा घवघवीत मतांनी विजयी होतील अशी अपेक्षा आहे.
अमोल कोल्हे का नको विजय?
अमोल कोल्हे एक व्यक्ती म्हणून जरी चांगली व्यक्ती असली तरी खासदार या भूमिकेत मात्र त्यांचं थोडंसं कर्तव्य कमी पडलेलं आहे. आज मी जर घोडेगाव ची एक सरपंच म्हणून काम करत होते तरी सुद्धा मी नोकरी सोडली आणि सरपंच म्हणून पूर्ण वेळ काम केलं, तेव्हा लोकांचं आणि माझं एक नातं जोडलं गेलं, एक संवाद वाढला गेला. जर अमोल कोल्हे यांनी सुद्धा आपली भूमिका, शिवाजी महाराजांची भूमिका असो, संभाजी महाराजांची भूमिका असो किंवा त्यांची व्यक्तिरेखा रंगवण्याचं काम थोडंसं खासदार म्हणून किंचितसं जरी बाजूला ठेवलं असतं आणि लोकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन लोकांचे प्रश्न जर त्यांनी समजावून घेतले असते तर खऱ्या अर्थानं ते खरंच चांगले उत्तम खासदार झाले असते. पण अमोल कोल्हे कमी पडले इथंच लोकांशी संवाद साधण्यासाठी, लोकांची कामं करण्यासाठी आणि विकास कामांबाबत सुद्धा थोडीशी अशी लोकांची निगेटिव्ह भूमिकाच आहे. आणि आम्ही कार्यकर्ते म्हणून जेव्हा काम करत होतो अमोल कोल्हेंसाठी आम्ही अख्ख्या वाड्या वस्त्या धुंडाळून काढल्या होत्या आम्ही महिलांनी त्यावेळेसुद्धा, कारण माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी यांनी आम्हाला आदेश दिला होता आणि त्या आदेशानुसार आम्ही सर्व आंबेगावच्या महिलांनी काम केलं होतं. पण नंतर कोल्हे साहेबांनी आम्हाला थोडासुद्धा महिलांना सुद्धा वेळ दिला नाही किंवा महिलांचं कोणतंही काम मार्गी लावलेलं नाही. त्यामुळे खासदार म्हणून नक्कीच त्यांची भूमिका कमी पडली असं मला वाटतं. आंबेगाव तालुका जसं आपलं एक कुटुंब असतं तसं आंबेगाव तालुका हे कुटुंब आहे. जर कुटुंबातला एक नेता आमदार आहे आपले नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब जर आमदार म्हणून काम करतायत तर त्यांचे हात बळकट करण्यासाठी नक्कीच खासदार म्हणून आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाहिजेत. एक कुटुंब आंबेगाव जर एक कुटुंब असेल तर त्या कुटुंबासाठी हे नक्कीच खूप खूप गरजेचं आहे.